नमस्कार मित्रांनो, तर माझ्या नाव Kokankar dakshit. तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज खूप स्पेशल दिवस आहे माझ्यासाठी. म्हणजे आज आमच्या इथं नवीन मेंबर येणार आहे, ते तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेवटपर्यंत बघत राहा. तर आपल्याला आणायला जायचं आहे, सर्व आपली घरातली फॅमिली आहे. तर चला मग शेवटपर्यंत बघत राहा, असेच राहा. तर भेटू आपण थोड्या टायमाने. आम्ही निघालो जस्ट. सगळे मावशी, मम्मी, मी आहे, दादा आहे, आई आहे आणि मित्र पण आहेत सोबत. तर चला डायरेक्ट भेटू आपण डायरेक्ट लोकेशनला. चला तर मित्रांनो, फायनली आम्ही स्टेशनला पोचलेलो आहे. आता आम्ही चाललो आहे आमच्या लोकेशनला. तर आता जाऊया आपण. मम्मी आहे, मावशी पण आहे सोबत. तर बघूया, खूप स्पेशल आहे. तर भेटूया त्या डायरेक्ट लोकेशनला. जास्तीत जास्त बघत राहा. इकडे आई असं कर, जवळ जवळ येतो तसा तसा धडकन एकदम धडधड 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 वाटते. तर बघूया, आपण जायचं आहे तिथं. सर्व खुश दिसतेत, पण जामच खुश आहे, म्हणजे जामच खुश आहे. चला तर डायरेक्ट आपण तिथं चालतो. 15-10 मिनटं इथं 20 मिनटं आपल्याला लागतील चालत चालतपर्यंत. समजेल तुम्हाला काय घेतो आणि काय नाही. तर बघत राहा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आताच आम्ही स्टेशनच्या बाहेर आलो आहे आणि आपल्याला ते जायचं आहे त्या लोकेशनला, तिथे आपण जी वस्तू घेतली तिथं. खूप भारी आहे. मला तर खूप असा आनंद होतो आहे ना, सर्वांना घरातला पण सर्वांना आनंद होतो आहे. तर आपल्याला आता जायचं आहे, शेवटपर्यंत राहा, सोबत राहा. तर चला तर डायरेक्ट आता जाते हो मी तिथंच लोकेशनला. तर भेटूया तिथंच.
राहुल तो बोलला भी.
सध्या तर दिवाळीची तयारी. तर आम्ही दुसऱ्या गोष्टीसाठी घेतो. तर बघूया, खूप एक्साइटमेंट. तर चला भेटूया. तर मित्रांनो, आताच आम्ही स्टेशनच्या बाहेर आलो आहे आणि आपल्याला ते जायचं आहे त्या लोकेशनला, तिथे आपण जी वस्तू घेतली तिथं. खूप भारी आहे. मला तर खूप असा आनंद होतो आहे ना, सर्वांना घरातला पण सर्वांना आनंद होतो आहे. तर आपल्याला आता जायचं आहे, शेवटपर्यंत राहा, सोबत राहा. तर चला तर डायरेक्ट आता जाते हो मी तिथंच लोकेशनला. तर भेटूया तिथंच.
राहुल तो बोलला भी.
सध्या तर दिवाळीची तयारी, तर आम्ही दुसऱ्या गोष्टीसाठी घेतो. तर बघूया, खूप एक्साइटमेंट. तर चला भेटूया. पहिले आम्ही आता पोचलो, शोधत शोधत आम्हाला भेटला. आता तुम्हाला दाखवतो, एवढा मी खुश आहे ना, लय खुश आहे. तर समोर तुम्ही बघशील ना, तो बोलशील होता खूप भारी आहे. तर चला तर तुम्हाला दाखवतो समोरचा व्ह्यू कसा आहे आणि कसा नाही. तर बघा खूप भारी आहे. चला आता पोचलो फायनली. तर मला काय सांगू तुम्हाला काय वाटतंय मला, तो सर्व खुश आहेत आमच्या घरातली पण. मम्मी तर मम्मी खुश आहे, मावशी आहे, दादा तर पुढं आहे. ते तर भाई आता काय तुम्हाला सांगतो. चला दाखवतो समोर, चला तर बघूया. मित्रांनो तुम्हाला समजलं असेल मी कुठं आलो आहे. आम्ही गाडी घेतली हो, ते तुम्हाला दाखवतो कुठली घेतली होती. शेवटी आम्ही फायनल आम्ही पोचलो या लोकेशनला. तर दाखवतो तुम्हाला शेवटपर्यंत राहा, असेच राहा. तर चला मग मित्रांनो फायनली तुम्हाला दाखवतो आपली गाडी कुठली घेतलेली आहे ती. खूप भारी आहे, तुम्हाला समोर दाखवतो आपल्या गाडीचा व्हिडिओ. खूप खूप मी एक्साइटेड आहे, म्हणजे असा एवढा मी एवढा खुश आहे ना, लई खुश आहे. तुम्हाला दाखवतो समोरून कशी गाडी दिसते ती. तर बघा तुम्ही, बघूया समोर आलो. तर मित्रांनो ही आपली गाडी आहे, बघू शकता.
इकडेच आहे, इकडेच आहे, इकडेच आहे. आला नाही तुम्ही.
ही आपली फॅमिलीमध्ये सर्व.
जा मम्मीला बोलवतो.
आता ना बोलवत होता. तर मित्रांनो फायनली आम्ही मम्मीला दाखवतो गाडी, कारण की आम्ही बघितलो. आता मम्मीला सरप्राईज द्यायचा आहे बघायला. तर आता मम्मीला आणायला जातोय मी खालती, ते वरती बसलेत केबिनला. तर चला मग मम्मीला दाखवतो तुम्हाला रिॲक्शन बघतो, दाखवतो कसे आहेत कसे नाही. चला तर बघूया. जेव्हा गाडी बघशील तेव्हा कशी वाटते रिॲक्शन बघा तुमचं, बघा. आता मम्मीला घेऊन चाललो मी खालती, मावशी आहे मम्मीला. तुम्ही बघू शकता गाडी बघून बघा त्यांचा चेहरा बघा, हसरा असेल.
दरवाजा कुठला?
गाडी.
आई, कशी वाटली गाडी? मावशी, कशी वाटली?
मस्त एकदम.
मस्त आहे ना? मग गाडी घेतलीस, मग आम्हाला पार्टी देशील का नाही सर्वांना?
बेल पार्टी.
कधी देशील? हा, सर्व पार्टी घ्यायची ना?
पार्टी तर पाहिजे.
पार्टी पाहिजे. काय वहिनी, पार्टी द्यायची ना?
पार्टी, मोठी पार्टी पाहिजे.
मोठी पार्टी एकदम जंक्शन.
मोठी पार्टी पाहिजे.
अशी वाशी एकदम. बाई, कसली गाडी वाटते एकदम कडक. मम्मी मी बघा एकदम रिॲक्शन सर्वांचे. तर बघू शकता तुम्ही. भेटू आता थोडा मस्तपैकी पूजा वगैरे करू आपण आणि मग तिला घेऊन जाऊ घरी.
काय आलं का इथं नाही बाहेर? मग आता का थांबवलंस?
मित्रांनो, खूप भारी वाटते आज गाडी घेतल्याबद्दल. भावाने घेतले, भावाकडे पार्टी घ्या आमच्या.
ताटात ठेवा फुलं.
आपली चुकी केली, मला हार लावलेला पाहिजे.
नाही, आता लावू, आता लावा. ओंकार भाऊ, हे घ्या.
तू बांध घे दोन्ही साईडने.
काय करायचं?
दोन तीन फुलं ओपन करा त्याच्यात. दोन तीन फुलं ओपन करा.
तोडून टाकू.
चप्पल काढा. वा, अरे हमारा आदमी किधर रह गया? हो, फोन फोन बघा, फोन बघा, माझाच आहे बघा.
ते आधी मिक्स केलं.
हॅलो, बोल बोल. हो वहिनी, ह्याच्या पाठी साईडला बँक कोणतं?
हा, इकडे.
बँक कोणतं? जाम टाइम. चावी द्या गाड लावण्यासाठी.
अशी घ्या.
अजून आज गावी जाताय ना तुम्ही लोकं? गावाला
होणार हे होणार आहे.
हे गण्या बघ. काय झालं मध्ये?
देवीला पण घेऊन
हम्म.
असं घे तर.
या या इकडे या.
बस झालं. पेढे
एक ठेवा.
गाडी ठेव.
एकच ठेव.
ठेव गाडी जवळ. फुलाचे हो वहिनी, पुढे ठेव मॅडम, वरती ठेव.
ते ठेवा खाली.
पुढे इथं?
ठीक आहे, माझा त्याला भेटेल.
ए, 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 चपला, ए, ए, चपला.
टाइम आहे तो माझा.
ओंकार भाऊंचा आहे ना आता, ओंकार भाऊंचा आहे ना आता.
फोटो काढा एक माझा एक फोटो काढा.
वहिनीच्या मोबाईल कडे घेतो.
अभिनंदन.
हा घ्या, हा मोबाईल चांगला आहे.
ए ओंकार, फोटो काढ.
हो, हा घ्या, फोटो काढा.
पाच मग.
एकच शॉट मारतो. म्हणले.
इकडे बघ.
तर चला तर मित्रांनो, आता घरी भेटू. आता आपल्या घरी येऊन जायचं आहे, तर भेटू. तर शेवटपर्यंत चला, बाय बाय.
अरे, परत ओपनिंग करायचं आहे. या इकडे या.
काला सावली देतो जरा.
हा,
सावली दे.
समोर या.
सावली तर चेहऱ्यावरती तुमच्या.
येते.
इकडे बघा मग.
गाडीचं तोंड दिसू द्या.
अशी काढायची ना होय? दोघांनी असं काढायचं. कसं?
होय, चांगलं धरालाय.
मी कुठे काय बोललो? गाडी.
तू अजून गेली का नाही, गेली का नाही? सगळ्यांना माहिती मी एका टाइमची पक्की आहे.